आपणा सर्वांचे या वारीमध्ये बायोस्टॅट इंडिया लिमिटेड या कंपनीकडनं सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण जे या वारीसाठी निघाला आहात, तर आपण ही वारी करत असताना तुम्हाला एक मी प्रश्न विचारतो की आपण ज्यावेळेस वारी करताय त्यावेळी आपल्या घरचा जो प्रपंच असतो, शेती असते, तर त्याचा विचार तुमच्या मनात काय असतो का? त्याची काही काळजी करता का तुम्ही?
आत्तापर्यंत माझी ही 13वी वारी आणि ह्या 13व्या वारीनंतर आळंदी ते पंढरपूर पायी चालताना, ज्ञानेश्वर माऊलीसोबत चालताना घरची आठवण येत नाही, तारीख कळत नाही, वार कळत नाही आणि माऊलीसोबत चालताना जो आनंद मिळतो तो द्विगुणित आनंद असतो. त्या आनंदासारखा या जगाच्या पाठीवर या सोहळ्यामध्ये जो सहभागी होतो त्याला जो मिळणारा आनंद आहे तो कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही ह्याच्यात मिळत नाही. त्यामुळे प्रत्येकाने वारी ही केली पाहिजे, ही मी सर्वांना महाराष्ट्रातील हा मी संदेश देतो. आणि माऊलीच्या कृपेने सर्वांचे जी टॉकीज असेल, बायोझॉनचा प्रोडक्ट असेल, याची प्रगती हो.